कडाक्याची थंडी, दुपारची वेळ आणि ताटात गरम गरम बाजरीची भाकरी, त्यावर लोण्याचा गोळा आणि सोबतीला वांग्याचं भरीत. आहा हा, विचार करूनच तोंडाला पाणी सुटलं ना? मंडळी, आपल्या पूर्वजांनी थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खाण्याचा नियम का घालून दिला आहे? हे केवळ चवीसाठी आहे की त्यामागे काही मोठं विज्ञान आहे? तर हो, बाजरी हे फक्त धान्य नाही, तर हिवाळ्यासाठी निसर्गाने दिलेलं अमृत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत थंडीत बाजरी खाण्याचे 5 जबरदस्त फायदे, जे ऐकून तुम्ही आजच गव्हाची पोळी बाजूला ठेवून बाजरीची भाकरी खायला लागाल. मुख्य 5 फायदे. बाजरी खाण्याचे सर्वात मुख्य कारण म्हणजे तिचा उष्ण गुणधर्म. बाजरी शरीरात नैसर्गिक उष्णता निर्माण करते, म्हणूनच याला हीटर फूड असेही म्हणतात. थंडीमुळे जेव्हा शरीर गारठते तेव्हा बाजरीची भाकरी शरीराला आतून उबदार ठेवण्यास मदत करते. दुसरा फायदा म्हणजे ही पचनासाठी हलकी असते. आजकाल अनेकांना गव्हाची ॲलर्जी असते किंवा पोट जड होते, कारण गव्हात ग्लुटेन असते, पण बाजरी पूर्णपणे ग्लुटेन फ्री आहे. हिवाळ्यात अनेकदा पाणी कमी प्यायल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होतो, पण बाजरीची भाकरी खाणाऱ्यांना पोटाच्या समस्या कधीच भेडसावत नाही. तिसरा फायदा हृदयासाठी. बाजरी तुमच्या हृदयाची मैत्रीण आहे. यामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, जे रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. तसेच बाजरी रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करून हृदयाच्या नसा मोकळ्या ठेवते. चौथा फायदा डायबिटीससाठी. तांदूळ किंवा गव्हाच्या तुलनेत बाजरीचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. याचा अर्थ असा की बाजरी खाल्ल्यानंतर रक्तातील साखर वेगाने वाढत नाही, ती स्थिर राहते. त्यामुळे मधुमेही रुग्णांनी थंडीत नक्कीच बाजरी खायला हवी. पाचवा फायदा वजन नियंत्रण. थंडीत आपल्याला सारखी भूक लागते, बरोबर ना? पण बाजरीमध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स असतात. एक भाकरी खाल्ली तर पोट खूप वेळ भरलेलं राहतं, ज्यामुळे आपण अवेळी जंक फूड खात नाही आणि वजन वाढत नाही. खाण्याची पद्धत. आता एक महत्त्वाची गोष्ट, बाजरीची भाकरी अधिक पौष्टिक करण्यासाठी थंडीत बाजरीच्या भाकरीसोबत गूळ आणि साजूक तूप नक्की खा. गुळामध्ये आयर्न असते आणि तुपामुळे सांधे मऊ होतात. तर मंडळी, हे होते बाजरीचे फायदे. आपल्या मातीत पिकणारं हे सुपरफूड परदेशातील ओट्स किंवा क्विनोआपेक्षा कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे. थंडीमध्ये कसे राहावे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.